प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम जय श्रीराम. आणि आता रिव्ह्यूला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बघतोय ही चित्रा थाळी वाजून अनाऊन्स करत असते की सगळ्यांनी सरकारवाड्यात आठ वाजताच जेवायचं आहे असं धाकल्या सासूबाईंची अनाऊन्समेंट आहे. मग आता सत्या चिडतो तिच्यावर आणि बापूसाहेब म्हणतात काय चाललंय सुनबाई. मग चित्रा म्हणते मी काय करू, धाकल्या सासूबाईंनी सांगितलंय. सत्या म्हणतो आणि आठ वाजता कोणी हजर नसलं तर काय करणार आहे. मग चित्रा म्हणते उपाशी राहा. मग संग्राम आलाय मग तिथे जेवायला. मग बापूसाहेब लगेच त्याचा हात बीत धरून त्याला म्हणतात या संग्राम इकडे या तुम्ही, तुमची जागा इथे आहे. आता सरकारवाड्यात ज्याला त्याला त्याच्या त्याच्या योग्यतेने जागा मिळायला पाहिजे. तेवढ्या सुशीलाबाई येतात आणि धनंजय खुर्ची सरकवत असतो आणि सुशीलाबाईंच्या पायाला जोरात लागतं. धनंजय सॉरी सॉरी म्हणतो. मग सुशीलाबाई खूप ओरडतात त्याच्यावर, काय चाललंय जावई बापू तुमचं, स्वतःच्या स्वार्थासाठी तुमचं लक्षच नाहीये दुसऱ्याकडे. मग आता धनंजय म्हणतो सॉरी म्हटलो मी तुम्हाला आईसाहेब. मग आता सुशीलाबाई म्हणतात अहो छबीचं काय, तुमच्या बायकोला तिला राग येत असेल ना तुमचा, तिची समजूत काढायची, काही समजतं की नाही तुम्हाला. आता या सुशीलाबाई बापूसाहेबांना सांगतात म्हणजे वड्याचं तेल वांग्यावर काढताय असं म्हणायला हरकत नाहीये. मग धनंजय म्हणतो काय करू मी आईसाहेब, ती माझं काही ऐकतच नाही. मग सुशीलाबाई म्हणतात बायको नाराज असली ना की समजून घ्यायचं, आपलं काहीतरी चुकलंय जावाई बापू. मग लगेच संग्राम टोमणा मारतो, तसंही या धोंडे पाटलाच्या घराण्यात बायकांना गृहीत धरायची पद्धतच आहे. मग आता धनंजय लगेच संग्रामकडे जातो आणि म्हणतो नाही हो, तुम्ही आत्ताच आलाय सरकारवाड्यावर, बायकांना योग्य तो मान आपोआप मिळतो सरकारवाड्यावर. मग आता ही सुरेखा येते तिथे, धनंजय संग्रामला सांगत असतो की अहो बायका पण जरा अतिरेकच करतात. मग सुरेखा म्हणते कोणाच्या अतिरेकबद्दल बोलताय हो तुम्ही, सासरी ठाण मांडून बसलेल्या जावयाला काय म्हणणार, नाही म्हणजे फुकटच्या भाकरी तोडतो ना जावई, काय तुमचं काय चाललंय हो जावई बापू. धनंजयला जरा अपमानास्पद फील होतं, तरी त्याचं काय, तो कशाचा हलतो तिथून. पण सुरेखा त्याला टोमणा मारत असते, तुमचा काय लवकरात लवकर इथून मुक्काम हलवायचा प्रयत्न आहे की काय. पण आता सुशीलाबाई तिथे बाजूला बसलेल्या असतात बापूसाहेबांच्या, तर ही सुरेखा त्याला घालून पाडून बोलायला लागते, काय ग तायडे, तू तर सगळंच मानपान रीत भात बांधून वर टाकून दिलेस की काय. सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात बघा कोण कोणाला काय शिकवतंय बघा, ही काल आलेली बाई मला शिकवतीये रीत भात काय असती ते. आता लगेच ही सुरेखा म्हणते तुला काय म्हणायचंय तायडे, मी काय वाया गेलेली बाई आहे? बरं चल असं समज, पण तुझं काय, तुला तर घरंदाज आहेस ना तू खूप, तुला तर रीतीभाती सगळं येतात ना, रीत भात वगैरे सगळं पाळतेस ना ग तू, तरी पण पुरुषांच्या पंक्तीला जेवायला बसतेस का ग? काय ग तायडे, आधी पुरुष जेवतात मग स्त्रिया जेवतात अशी पद्धत आहे ना आपल्याकडे, का एवढी तुला गिळायची घाई लागली आहे का, पोटात काव काव करायला लागलेत काय कावळे तुझ्या. आता ती मोठ्याने हसायला लागते. सुशीलाबाई आता खूप चिडतात आणि म्हणतात ए गप्पा बैसा, मी उगाचच ऐकून घेते म्हणून जास्तीच बोलतीयस तू, पोरानं तुझ्या जास्ती पैसे काय कमवले म्हणून काय तू मला बोलणार काय, माझी लायकी काढणार काय तू. घरंदाजपणा असा पैशाने येत नसतो, काय बोलणं काय वागणं, मोठ्या माणसाशी कसं बोलायचं कसं वागायचं, कशाचं कशाशी ताळतंत्र नाहीये तुला. आता पिंकी शांत करायचा प्रयत्न करत असते सुशीलाबाईंना. आता सुशीलाबाई म्हणतात चल जा नंतर ये, माझं जेवण झालं की चल निघ इथून. आता सुरेखा चिडते आणि म्हणते कोणावर हुकूम सोडतेस ग तू? इथं फक्त माझा नियम चालणार आणि मीच हुकूम सोडणार. सुशीलाबाई म्हणतात हट, तुझा हुकूम, तुला काय वाटलं कोण ऐकून घेणार तुझं, आम्ही ऐकून घेणार काय, चल विचार पण सोड. आता इतकी चिडते ही सुरेखा, सुशीला म्हणते जोरात ओरडून. आता बापूसाहेबांना कळतंय आपली फजिती होणार आहे यांच्या भांडणात. पण आता ही सुरेखा ओरडते आणि म्हणते तोंड सांभाळून बोला, ऐकून घेते म्हणून डोक्यावर बसू नकोस. पिंकी म्हणत असते अहो असं काय बोलताय सुरेखा मावशी तुम्ही, त्या थोरल्या आहेत ना, त्यांचा मान तर ठेवा जरा. मग ही सुरेखा म्हणते हिला मान तूच देत बस, मी आश्रितांना मान देत नसते, नुसती खायला काळ आणि भुईला भार. आता सुशीलाबाई चिडतात म्हणतात काय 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 म्हणाली ग तू, थांब ग जरा, ए कोणाला भार म्हणालीस ग तू? पिंकीला म्हणत असतात त्या थांब ग जरा. पिंकी शांत बसवत असते त्यांना. सुशीलाबाई आणि या सुरेखाबाई कडकडं भांडायला लागतात, ए माझं घर आहे. सुरेखा म्हणते माझं घर आहे. पिंकी म्हणते अहो असं काय करता तुम्ही, अन्नाचा अपमान करणार का, शांत व्हा ना सासूबाई, थोडा वेळ शांत बसा, मी वाढते तुम्हाला, बसा ना खाली. आता लगेच ही सुरेखा म्हणते अय पिंकी चल वय बाजूला. नुसता तमाशा चालू आहे प्रेक्षकांनो, ही तिला कमी लेखते आणि ती तिला कमी लेखती. आता ती सुरेखा सुशीलाबाईच्या समोर येते आणि म्हणते काय ग ए तायडे उठ इकडनं. छबीवरून सगळी गंमत बघत असते यांची. आता सुशीलाबाई म्हणतात नाही उठणार, काय करशील तू? सुरेखा म्हणते उठ म्हणले ना. आता सुशीलाबाई म्हणतात माझी जागा आहे, नाही उठणार सांगितलं ना. आता सुरेखा चिडते आणि म्हणते बघतेच मी तुला कशी नाही उठत ते. सुरेखा खूप चिडलेली असते, माझ्या नादी लागू नको असं. सुशीलाबाई म्हणतात नाही उठणार, काय करशील करून घे. आता ही पिंकी पण थांबवत असते त्यांना, पण या दोघी काही ऐके ना. शेवटी सत्या ओरडतो आणि म्हणतो काय चाललंय तुमच्या दोघींचं, अहो, थोरली बहीण आहे ना ती तुमची, काय कसपटासारखी वागणूक देता हो मावशी. आता ही छबी ओरडते त्या सुरेखावर, कारण सुरेखा सत्याला ओरडत असते. आता छबी म्हणते बस झाला, खूप ऐकून घेतलं तुमचं, माझ्या आईशी या आवाजात बोलायची ना कोणाचीच बिशाद नाहीये, तेव्हा आवाज खाली करून बोलायचं. माझ्या आईशी वाटेल तसं बोललेलं ना मी खपवून घेणार नाही. आता लगेच तो संग्राम चिडतो आणि म्हणतो खपवून घेणार नाही म्हणजे काय, मोठ्यानं ओरडतो तो, खपवूनच घ्यावं लागेल तुम्हाला, या घराची मालकीण आहे ती आणि या घरात कोणाची काय जागा आहे ना हे दाखवायचा अधिकार आहे तिला. तुम्हाला पटत असेल तर राहा, नाही तर निघून जायचं या घरातून. काय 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 चाललंय बापूसाहेब, हे तुमचे लाडके मुलं, हे सगळे माझे भावंड किती त्रास देत आहे माझ्या आईला. आता बापूसाहेब म्हणतात अहो थांबा जरा थांबा, ते या घरचा सदस्य आहे. मग संग्राम म्हणतो सदस्य नाही, ती मालकीण आहे या घरची. आणि मग जोरात संग्राम ओरडतो सगळ्यांनी लक्षात ठेवायचं ती मालकीण या घरची, तुम्हाला तिचा हुकूम ऐकावंच लागेल, नाहीतर चालतं व्हायचं या घरातून. आता बापूसाहेब लगेच शांत करतात संग्रामला, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, बसा बसा बरं खाली.
आणि
सत्या आणि छबीला ओरडतात तुमचा लहान भाऊ आहे ना, सांभाळून घ्या त्याला, काय चाललंय तुमचं. ओ सुशीलाबाई ऐका ना त्या काय म्हणतात ते, जरा समजूतदारपणा दाखवा, डोक्यावर छप्पर आहे तर आपण, समजत नाही का तुम्हाला. आता सुशीलाबाईंना खूप अपमानास्पद वाटतंय, बापूसाहेब ओरडतायत तर. सुरेखा पुन्हा सुशीलाबाईंना ओरडते, ए सुशीलाबाई ऐकून नाही आलं का, काय सांगितलं माझ्या सरकारांनी, का अजून अपमान करून घ्यायचा आहे. सुशीलाबाईंच्या डोळ्यात पाणी आलंय, त्या अगदी मन जड करून समोर बसतायत त्या म्हणजे बापूसाहेबांच्या. मग सुरेखाबाई त्या बापूसाहेबांच्या बाजूला बसतात आणि म्हणतात, अय तायडे कुठे चालली, सरकारांच्या बाजूची जागा माझी आहे एवढंच म्हटलं मी तुला, जेवू नको असं कुठे म्हटले, नाही तुमच्याकडे राहिले मी तेव्हा तुमच्या अन्नावरच जगले होते ना. अगं मी इसरले नाहीये, बैस बैस समोर बैस माझ्या, बैस ग तायडे. म्हणजे ही तिच्यावर मेहरबानी करतीये असं ती दाखवतीये. सुरेखाबाई म्हणतात मी तुझ्यावर मेहरबानी करतीये, नको टेन्शन घेऊ तू तायडे. अगं बैस समोर अशी, तुला मला बघता पण येईल आणि बोलता पण येईल ना. पिंकी विचार करते हे सगळं सुरेखा मावशी मुद्दाम करताय, माझ्या सासूबाईंच्या मनाची काय अवस्था होत असेल. आता बापूसाहेब लगेच सुशीलाबाईंना म्हणतात जाऊन, आओ सुशीलाबाई इतकी वर्ष बसत होतात ना तुम्ही माझ्या बाजूला, आता समोर बसा की. आता लगेच त्यांचा हात धरून समोर बसवतात बापूसाहेब आणि मग या सुरेखाच्या बाजूला येऊन बसतात. <laughs> बापूसाहेबांच्या दोन बायका आणि खरंच फजिती ऐका असंच चाललंय. आता बापूसाहेब जावई बापूंनाही बसवतात, बसा बसा जावई बापू, आणि सगळ्यांना जेवायला बसा असं म्हणतात बापूसाहेब, राग धरू नका. मग आता ही सुरेखा म्हणते या सरकारवाड्यात आता मी आली आहे त्यामुळे माझे नियम चालणार. तर आजपासून पुरुषांबरोबर घरातल्या मोठ्या बायका बसणार आणि घरातल्या सुना आणि पोरी जेवायला वाढणार. अय छबे चल वाढायला सुरुवात कर. छबीला खूप इन्सल्टिंग फील होत असतं, पण मग लगेच मिरीला ओरडतात, त्या लसणाची फोडणी सांगितली होती झाली का नाही, आणखी लवकर. आता त्या बापूसाहेबांना फोडणी सर्व करतायत त्या लसणाची आणि मुद्दाम बापूसाहेबांना म्हणतात घ्या सरकार, तुम्हाला खास आवडतं ना म्हणून तुमच्यासाठी केलाय. आता पिंकी विचार करतीये की याच्यातून काय तोडगा काढावा. बापूसाहेब खूप कौतुक करत असतात सुरेखाचं की खूपच सुगरण आहात तुम्ही. पिंकी विचार करते बघाच आता मी काय करते. मग आता पिंकी म्हणते थांबा थांबा सगळेजण जेवायच्या आधी, काय नवीन नवीन घडतंय आपल्या घरात, नवीन सासूबाई आहे त्यामुळे आपण नवीन नवीन प्रयोग करूया. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की जेवायची पद्धत कशाला अशी ओल्ड ओल्ड ठेवूयात, नवीनच करूयात ना, म्हणजे नवीन पद्धत आणूयात, जेवायची गंमत वाढेल की नाही. मग आता सुरेखाबाई म्हणतात अय काय काय बडबडतीये. आता सगळ्यांचे चेहरे असे आश्चर्याने पिंकीकडे बघतायत. पिंकी म्हणते रुको मावशी जरा सबर करो, आज सगळ्यांनी जेवायचं जेवायचं नाहीये. आता सुशीलाबाई म्हणतात हे काय नवीन नाटक काढलंय तू. मग पिंकी म्हणते अहो सासूबाई मी म्हणते की आज सगळ्यांनी हात न दुबडता जेवायचं. आता लगेच या सुरेखाबाई म्हणतात नाही नाही मी म्हणते पिंकी म्हणते ना आपण तसं करून बघूयात आज. मग आता सगळेच जण <laughs> करायला लागतात प्रयत्न, कसं काय जेवता येईल बुवा हात न दुमडता. हे प्रत्येकाचे प्रयत्न, सुरेखा, सुशीला, नंतर सत्या, आता पिंकी यांच्या प्रयत्नांना हसत असते. आता काही कोणाला जमेना घास खायला, शेवटी <laughs> धनंजय तर उठून जातो, त्याचा घास खाली पडत असतो म्हणून त्याला जमेच ना. शेवटी पी बापूसाहेब चिडतात आणि म्हणतात काय आहे सुनबाई कसं जेवणार आम्ही, एक तर आधीच पोटात कावळे ओरडताय, काय ते सांगा लवकर. संग्राम पण चिडतो आणि म्हणतो काय बालिशपणा लावलाय हा. पिंकी म्हणते अहो बालिशपणा काय आहे भाऊजी याच्यात, राग लोभ मत्सर हे सगळं सोडून बालिशपणा केलेला बरा ना, बघा बघा खाऊन बघा. पिंकी सांगत असते आमच्या मोबाईलच्या ग्रुपवर मेसेज आला होता मला खूपच आवडला, हा ना हा ना तुम्ही हा ना. बापूसाहेब चिडतात आणि म्हणतात आम्हाला काही जमाना बाबा हे, तुम्ही काय करायचं ते सांगा, आम्ही उपाशी मरू. मग आता पिंकीला विचारतात ते की काय करायचं तूच सांग. पिंकी म्हणते Pinky is here then why fear. मग सुरेखाबाई म्हणतात अगं सांग बाई लवकर. मग आता पिंकी सांगते की समोरच्या व्यक्तीने घास भरवायचा, म्हणजे एकमेकांनी एकमेकांना घास भरवायचा. आता ही ट्रिक तर ॲक्च्युली जुनी आहे प्रेक्षकांनो, पण ठीक आहे, बापूसाहेबांकडे अप्लाय झाली म्हणून मज्जा आली आहे बघायला. तर आता ह्या बा सुशीलाबाईंनी पटकन बापूसाहेबांना घास घातलाय, चान्स मारलाय त्यांनी, असं म्हणायला हरकत नाहीये सु सुरेखावर कुरघोडी करायला. मग आता बापूसाहेबांनी पण त्यांच्या तोंडात घास भरवलाय आणि या घास भरवा भरवीमध्ये आणि या जेलसीमध्ये हा रिव्ह्यू त्यांनी पूर्ण केलाय. तर पुढे आपण बघतोय प्रेक्षकांनो, या सुरेखाबाई बापूसाहेबांना घास भरवायला लागतात मुद्दाम. मग आता लगेच पिंकी म्हणते व्हेरी गुड सुरेखा मावशी, पण बापूसाहेबांना घास भरवायचा पहिला मान माझ्या सासूबाईंनाच मिळाला. शेजारची जागा तर तुम्ही पटकवली, पण मान कसा मिळवताल? पण आता सुरेखा खूप चिडते त्या पिंकीवरती आणि मग त्या संग्रामला सांगते, या पिंकीची ना चांगली जिरवणार आहे मी संग्राम, आता आम्हाला वेळ लागणार नाही या पिंकीची जिरवायला. तर प्रेक्षकांनो, युवराज कधी येणार कोणास ठाऊक. तर असा होता आजचा रिव्ह्यू, कसा वाटला आम्हाला कळवा.
आणि
प्रेक्षकांनो, फक्त आणि फक्त pinkicha vijay aso या मालिकेचा रिव्ह्यू देण्यासाठी मी हे खास चॅनल काढले, त्यामुळे प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. जय श्रीराम प्रेक्षकांनो, धन्यवाद.